पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. आकाशवाणीचा इतिहास सविस्तर स्पष्ट करा. उत्तर: 1924 साली मद्रास, चेन्नई येथे इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी या नावाने पहिले खाजगी रेडिओ केंद्र भारतात सुरू झाले. पुढे ब्रिटिश सरकारने या कंपनीचे नामकरण Indian State Broadcasting Services ISBS असे केले. 8 जून 1936 रोजी ISBS या कंपनीचे नामकरण ऑल इंडिया रेडिओ AIR असे झाले. स्वातंत्र्योत्तर काळात AIR Bharat सरकारच्या मालकीचे होऊन माहिती व प्रसारण या खात्याच्या अंतर्गत हा भाग जोडला गेला. शासकीय कार्यक्रम व उपक्रमांची माहिती जनतेला अधिकृतपणे देणे हे AIRचे प्रमुख उद्दिष्ट होते. प्रसिद्ध कवी नरेंद्र शर्मा यांच्या सूचनेवरून या रेडिओ केंद्राला आकाशवाणी असे नाव दिले गेले. मनोरंजनापासून प्रबोधनपर असे अनेक प्रकारचे कार्यक्रम सध्या 24 भाषा आणि 146 बोली भाषांमधून आकाशवाणीवरून प्रसारित केले जातात. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.